हे कोण इकडं नाही रेशमा तपली ती काय बी घेऊन येते ना.
कुठं ठेवल्यात पैसे बापूंनी? अयो आहे बासकी तेवढंच आहे, तेवढंच
अरे घोटाळ्या आटाळ्या लागत्यात हे
हा
बासकी.
काय हाता हजार
बस झालं.
अगं नको, इतकं नको.
नाही असू दे,
नाही नाही नाही
कळतं का तुला सांगितलं?
जाऊ दे त्याचं काय.
नाही
परत तिकडं लग्न झाल्या तिकडे गेल्यावर देईल किती.
दिदे
तुम्हाला काय बोलता
माझं गणित तिकडं असतं फार.
दीदी दे ना दीदी.
यार सगळेच देते त्या पुरी, आता दिले तरच देते त्या.
दीदी? आय प्रतीक्षा इकडे आहे. झाली ती आता.
नाही दे की तू काय त्याला.
प्रतीक्षा
पारुशे, ऐ बापू काय म्हणतात बघ.
काय बापू?
आय किती जीव आहे,
असू दे दी
इकडे इकडे इकडून या, इकडून
किती ग जीव आहे
दे हजार
इकडे इकडे करते की आली का?
दीदीवर.
चल
चल लवकर
तो तिकडे
येऊ का मी?
ये की.
बर्थडे कोणाचा आहे? कोणाला द्यायचं?
अयो दीदी किती जीव आहे.
कोपऱ्यावर नको करा.
कोण कोण द्यायचं असतं?
बापूंनी दिलं दे का ना, बापूच देते ना.
दिल्या
आंघोळ केला तू?
धर का नाव सकाळ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ.
<laughs> पारुशीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ते किती जायचं?
काय ना कपडा तुला काय वाटत ना त्याचं?
ते आणायचं
हा
काय?
काय बियान
काय नाही.
अपने पास बहुत पैसा है, लय पैसे देता.
काय बी आण नाही तर तुला
हा माझं पैसे तुला सकाळ सकाळ पैसे म्हणले तुला ढीग लागल.
बापूंनी किती जीव आहे बापूंचा दीदी.
काय तुला
बापू पैसे देत नाही. हो.
ये तू माघारी.
हा.
या
रेशमाला घेऊन या आणि माझी साडी तिला म्हणा आणि जेवण मला.
दे.
काय माझ्या पप्पांनी तिला दिलं, तुझ्या पप्पांकडून तू घे.
काय ना तुला
सगळी हिलाच का, सगळी हिलाच का ते ते करते. हॉस्टेलवरून पोरींच्या बर्थडेला होऊन येते.
Happy birthday.
कॉलेजचे हॉस्टेल Birthday साठी.
तुझ्या बर्थडेला तुला देईन मी.
मला नको काय सांगू, तुला दिलं 10 रुपये दिले, 50 रुपये आठवतं मला
तुझा बर्थडे
अगं
माझ्या बर्थडेला.
मोठा बर्थडे असला मग पैसे देते.
तुझा मोठा बर्थडेला माझ्या बाळाला म्हणतं 2000 देणार आहे.
नाही देत तुम्हाला माहिती.
देणार.
दाव पाणी आलेलं दाव. हो का मैत्रिणीनं पाणी आलं, कांदा चिरलाय त्याच्यामुळं.
माझ्या बाळाला 2000 देणार बर्थडेला.
चला मम्मी
तू नाही देत मला माहिती. तिला देते तर.
देणार म्हणजे तुला देणार म्हणजे देणार.
तिला दिलं.
हो, आई साहेब माझं लाड करतात. आजी, बापू, सगळी सगळी
आई साहेब आणि ह्या बी आई साहेब देते तर त्या बी आई साहेब देते त्या.
दोन्ही आई साहेब वरून ती ही पण, हिची दुसरी आई पण, मावशी, आजी, ती पण लय लाड करते.
काय करा बाय गलूला आता देऊ 500 त्यांना बोल.
नकाय नक काय करायचंय.
तसं नाही, ऐक की, पैसे दिले ह्यो प्रॉब्लेम नाहीये, हिला सगळे देतात.
अरे तिचा बड्डे आज, तिचा आज तुला पण तुझ्या बड्डेला देते की, तुझ्या बड्डेला देते देत. अरे जून मध्ये तर तुझा बड्डे आलाय की आता.
अरे तिला 500 रुपये परत दे.
बरं त्याला दे 500 त्यातलं. हा घे.
हजार तुलाच घे.
दाव दाव तोंड. हा आता काय करायचं त्याचं? स्मार्ट वॉच आणायचं. किती लसा लसा करतो तिच्यावर हे. हा तिचा बड्डे तिला दिल्या तर.
कॅरम आणणार मी ह्याचा.
काय काय आणणार आहे?
कॅरम कॅरम.
कसला?
तिला स्मार्ट वॉचचं घड्याळ घेतले आई साहेबांनी तिला मैत्रिणींना 1000 रुपये दिलं तर पाठीमागं 5,000 कशाला दिलं ग? तर तिने त्यातमध्ये 600 रुपये टाकून 1600 रुपयाचं घड्याळ आणलं.
ते नंबर आणि त्याचा.
आता तू ह्यातमध्ये 600 टाकून घड्याळ आण.
नाही, मला आणायचं.
का?
काय नाही आणायचं मला, कॅरम आणायचं, मला लय स्वप्न आहे.
बापूने दिलं कुणाला, कुण्या घेतलं.
काय का दे रे, माझ्या प्रत्यक्षाला कपडे आणायचे.
अजिबात नाही.
दे रे, दे.
अजिबात नाही.
दे गं, नाही.
इतनी खुशी.
तिला कपडे आणून दे की तिला.
पण घेणार ही.
अरे किती वसा वसा करशील हं?
माझंच आहे ते पैसे.
तिचा बड्डे आणि तुझं कुठं मधीच तिकडं आहे ना एक. ती पैसे द्या तिला, तो का त्याला पैसे द्या. बापूने तिला 1000 रुपये दिले, ह्यानी घेतलं.
पैसा आजोबांनी दिलेत ना त्याच्या.
मला ड्रेसला फोन चार्जिंगला नाही
पैसा.
तिला दिल तर तिला.
लावला मी.
हा,
असं.
मला दिला तर पण ह्यानी हिसकून घेतली.
मग तिला हे ना, मग ते बारके आहे ना, असं तुला दुसरं देतो.
कपडे आणा दे, आता काय गणित? तो म्हणतो मला का द्यायला ते तिलाच काय
मग दे तिला.
हे विषय असा झालाय, पाचवा बर्थडे पण
सगळी देते ती.
तिला मोबाईलच देतो.
माझाच.
लेवाय.
ऐका की राहू दे.
ले.
पण असा विषय झाला, पाचवा बर्थडे माझाच मोठा झाला.
बर.
ह्याचा बर्थडेला कोणी बोलवत बी नाही.
त्याचा दहावा मोठा व्हायचा.
झाला की दहावा.
बर्थडे.
आता येईन ह्यो दहावा आहे, तसंच माणसानं थाया थाया नाचन दे.
दहावा झाला पप्पा, आता 11 होईल.
कुणाचा?
13व्याला करू मोठा.
माझा.
13.
13वा बड्डे.
आता कवा येईल गणेशचा?
तेव्हा परत म्हणतो 16व्याला गुरु.
ही का बंद मग होय?
हा, 16व्याला जमेल.
16वा मोठा करू त्याचा.
वास्तुक शांती असती, पूजा असती, लग्नाची पूजा असते, सगळं एकात करू. 16व्याला बड्डे करू बाळा तुझा.
सगळीच का तिचा लाड करतात म्हणून लय कसं झालं, पैसे फार ठेवून
हा.
कपाट तेवढंच आहे, ती बी मोडलंय फळकुटं. बापा काय आणून देत नाही कपाट. कपडे खाली हातरावं लागते.
म्हणजे कशाला ना कशाला काढू नको. खाली.
आणि तर लय याच्यात तुला गिफ्ट.
चला आहे आपलं, यांच्याकडून आधी लागतो. चला आपलं. आज केली बटाट्याची भाजी आणि ह्याला मैत्रिणींना फक्त कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, शेंगदाणे नाही टाकले मी. बटाट्याच्या भाजीला मी शेंगदाणे नाही वापरत, कारण का अशी होती. आता दीदीने हो का उलतान काय केलं, हे रात्री व्हेज बिर्याणी केली त्यात टाकलं, त्याच्यामुळं आता उलतान घासल्याशिवाय उलतान नाही. एवढी भांडी घासून घेतली, कणिक मळली, चपात्या करायच्या ते आता. ह्याला शेंगदाणे वगैरे काहीच नाही टाकलं, फक्त टॅमॅटो टाकलं ना. आणि मसाला पण नाही कुठला वापरला, आपला एकच मसाला वापरला आहे फक्त, मनीषा मसाला. आणि गणूला चालले आज मंथनच्या पेपरला, बारामतीला पेपर आहे त्यांचा. तर ही गणेशला मी इथं मस्तपैकी बटाट्याची भाजी आणि चपाती केली आहे. ह्याला शेंगदाणे नाहीत वापरले, परत सांगते तुम्हाला मी. बघू शकता, फक्त एक टॅमॅटो आणि एक कांद्याची गिरवी केली, पण मोठा टॅमॅटो आणि मोठा कांदा घेतलेला.
ते म्हणताय बाय बाय, मम्मी म्हणते बायच नाही करणार.
Happy birthday Pratuksha, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि ती बापूने दिलेले पैसे दे माझं इथं.
आणि माझ्या बापूंनी दिले.
ते तुझ्या माझ्या देखता दिलं तर दे माघारी माझं.
अगं किती हावऱ्या करताय. बरं आहे की सामानाला मला पैसे दे
देते.
आणि नाही ATMच दे. तू पैसे सोडायचे किती, मी घ्यायचे किती.
नाही बाया. होय का?
आपल्या ATM असलं काय अडचण नाही.
आज हाय बघा आमच्याकडं, मग आज हाय आमच्यात बघा ATM मोकळं.
कुठे?
पप्पांकडं माझं ATM आहे. माझ्या पर्समध्ये तरी कुठं ATM राहिले आता? ATMच माझं पळावत्यात ती मैत्रिणींनो.
बरं मी बघते आहे का पप्पांकडं. आणि स्टॉल कुठे येतो?
चाललं बघा आमचं बाळ चाललं बघा बाळामध्ये तिला छान आहेत आज. कुठं चाललंय? कसली परीक्षा तुझी?
मंथन.
मंथनच्या परीक्षेला आमचा गणूला चाललंय बारामतीला. तुमच्या मॅडम यायच्या असते की. तर आता चला, प्रतुक्षाचा बड्डे हो का इथं करायचा आहे बाहेर. या सगळेजण बड्डेला मस्तपैकी. आता हे सगळं झाडून बिडून चकाचक करते. संध्याकाळी येते ना तुम्हाला अपडेट राहिलेले.
आज किती तारीख आहे सांग.
हां काय
आज किती तारीख आहे ते सांग.
आजीने पैसे दिले ना त्याचा ड्रेस कसला घेऊ?
घे कसला बी तुझ्या मताने घे.
नाही ग, ह्याचं काय गुतलं आता?
आज काय बाया नाहीत आता, आज सुट्टी दिली सगळ्यांना, कारण का मला लय काम आहे. आणि आज हाय संडे. <coughs> आ
आज बर्थडे निमित्त सर्वांना
आज बड्डे निमित्त सर्वांना. तुम्ही म्हणता ना का फ्रीज किती महिने बाहेर ठेवायचा आहे, तर त्याला ना मला घरातच नेऊ वाटा नाही, मला नवा आणायचा आहे.
ऐ गो, मी तर बुट घातलाय.
आणि त्या वरती ठेवलेलं गटुडं आहे ना मिरच्याचं, ते आहे काश्मीरी मिरच्याचं गटुडं. अजून एक हाय, त्याच्यामुळे ते तिथंच ठेवलं आहे वर, नो प्रॉब्लेम. 2 दिवस जरा आजारी होते हो का, गमेल्यात केर भरलाय आणि ते बाकीचा केर तर तसाच आहे अजून.
ते मीच भरलाय.
आमचं गोना लय काम करतो, काल भरलाय पण टाकाय सवड नाही झाली त्याला, होय का ना.
मी तेल नाही का लावलं?
जा पेपर सोपा जाईन तुला.
लावलंय, बाय बाय. मी लावलंय पण माझे कसे दिसत नाही.
काय पेट्रोलला पैसे पाठवा.
बर.
पेपरला चालला होता काल म्हणताना मातीचं लेप लावून बसला.
लावलाय की मी सगळ्यांना हिडवीमध्ये.
Bye bye.
Bye bye.
किती आनंद, शर्टच नाही धुतला पण.
ए असून दे ग, बाळा येते माझं. आमच्या गणाला आता बघू.
ए आता दुसरा आहे, दोनच माझ्याकडे असलेले आहे.
ए दीदी आत्याला हॅपी बर्थडे कर, आंघोळ राहून दे करायची.
Thank you.
Cake आण. मोनाने काय सांगितलंय तुला, केक घेऊन ये.
अरे देवा, गिफ्ट घेऊन या तर मी केक घेऊन येते.
<laughs>
गिफ्ट आणून ठेवा तर आलीच केक घेऊन.
हा, आता वैभव आणि मोना जाणार आहेत बारामतीला.
कसं पळत.
हा, टेम्पो न्यायचा ग, नाही तर तिला ती एखादा घोडा दिलाय तर ती ही दी वैभवची एखादी सायकल,
होय.
हे देऊ का?
कॉलेजला जाया होईल.
पेट्रोल देऊ का? हा, ठेवावं लागेल.
काय रे,
गाडी.
आंघोळ राहून ती करायची बाबा, पण बाय बाय कर.
ए, पटकन पैसे पाठव, रेल्वे गेटला जायचं पेट्रोल.
पाठवती बाया, जा.
नाही, पेट्रोल टाकायचं कॅश नाही तुझ्याकडे कसं.
हा हा
गिफ्ट आण, गिफ्ट. जाऊ का?
हा हा, आणती आणती, केक बी आणती या. Bye bye. चला, लेकीला पेमेंट पाठवती, नाही तर देणार नाही राहिल्यावर तिथंच पेट्रोल पंपावर थांबायची.